अय सासूबाई, तुझ्या पोरीला काय शिकवलं का नाही काही तू?
काय झालं? काय झालं?
हा, तिला चपाती येत नाही, भाकरी येत नाही, कालवण येत नाही, काय नाही, ती करते काय? काय शिकवलं तू?
तुम्ही काम करा की मग.
आम्ही काम करून आणतोय, देतोय, सगळं करतोय. तिला काय येत येत ला- चपात्या लाटाय घेते ते बुवा, नकाशा बनवते या, भाकरी करायला गेली की वाकडी करते या, कालवण केलं की तिकड करते या,
तुम्ही लाटायच्या चपात्या मग. तुम्ही करायच्या चपात्या. माझ्या पोरीला काय तुमच्या घरी काम करायला पाठवून दिलंय काय?
खालड करते या.
स्वतः करायचं ना.
मग तिला पाठवून दिलं नाही, मग कशाला पाठवलंय? हा, कळत नाही का?
तिला आयतं बसून खायला पाठवलंय.
आई तर बसून मग तुम्ही पण या.
आम्ही कशाला यावं? तुमचं तुम्ही करून खावा.
एका एक तू या की सासू बरं सुन बरं सासू पण आली पाहिजे.
सुना बरं राहिली की बरं. तुम्हाला काय कळतं का नाही नातं गोत?
सॉरी, बायको बरं सासू पण आली पाहिजे.
काय एखादी क्वार्टर ओढून आलात का काय? काय नातं गोत कळतं का नाही काय?
क्वार्टर बिटर नाही नाही ना कळत म्हणून तर आलो इथपर्यंत. म्हणलं पोरगी नाही सासूला घेऊन जावं आता. तिला काय एक एक काय करा येत नाही, भाकरी येत नाही, कालवण येत नाही, आ, काहीच येत नाही. म्हणलं सासूला घेऊन जायचं आपण. सासूला
मी नाही येणार बाबा, जा तुझं तू तिकडं.
सासूलाच नेणार मी.
मी नाही येणार, जा.
आपला ठाम शब्द आहे, सासूलाच नेणार.
माझा बी ठाम शब्द आहे, मी येणार नाही. तिकडं निघायचं लवकर.
निघायचं नाही, आलंच पाहिजे सासूनी.
ज्या रस्त्याने ज्या रस्त्याने आलात ना असं त्या रस्त्याने कडकडने निघायचं.
बायको नाही, सासूने आलं पाहिजे, जावायला करून घातलं पाहिजे.
ज्या रस्त्याने आलात त्या रस्त्याने असं कडकडने निघून जायचं तिकडं आमच्या गावाच्या बाहेर. परत गावाच्या आतमध्ये फिरकायचं नाही, आता सांगून ठेवते.
चार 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 करायचं नाही अजिबात.
आणि फाड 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 करायचं नाही अजिबात.
पोरगी तुझी घेऊन जायचं. तुला यायचं नसन तर
मी कशाला येऊ?
तुला यायचं नसन तर पोरगी घेऊन जा, नाहीतर तू स्वयंपाक करा यायचं म्हणजे यायचंच.
माझं काय नडलं नाही. एकट्याने करायचं म्हणजे करायचं आणि खायचं म्हणजे खायचं. मी काय येणार नाही आणि माझ्या पोरीला मी काय आणणार नाही. तिकडं निघायचं.
आलंच पाहिजे, आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
मी येणारच नाही, येणारच नाही, येणारच नाही.
कशी येणार बघतोच नाही.
जा बघ काय बघायचं ते तिकडं.
आलो दहा मिनिटात मी परत माघारी आणि तुला सांगतोच मी काय डेंजर माणूस, खतरनाक जावाय म्हणजे काय असतो तुला कळलं पाहिजे.
जा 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 हा जा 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 हा जा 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 बाबा, जा जा जा, नको डोकं खाऊ, जा.
हा, काय तुझ्या पोरीला
एक तर आमच्या मागं आलंय टेन्शन आहे आम्हाला, नको काय पण टेन्शन देऊ. जा बाबा जा, हो तिकडे रस्ता आहे.
काय काय टेन्शन तुला? तुझी पोरगी आमच्या गळ्यात बांधली घेण्या देण्यामध्ये.
आमच्या आम्हाला टेन्शन आहे. गळ्यात नाही बांधली, लग्न करून लावली का? गळ्यात बांधली काय?
काय खोटं बोलले, काय तारा, काय सासू?
काय गळ्यात बांधली काय?
तुला सासू म्हणाव का काय म्हणाव? अं?
माझी पोरगी एवढी देखणी आहे माहितीये का? हिरा एखाद्या हिरोईन सारखी आहे माझी पोरगी.
हाय हा, हिराईसारखी तिला चपात्या येत नाही, कालवण येत नाही, भाकरी येत नाही, काय येत नाही.
हा माझी पोरगी माझी पोरगी मा
तिला काय काय शिकवलंय तू?
माझी माझी पोरगी एवढी देखणी हिरोईन सारखी.
नुसतं झोपाय शिकवलंय काय?
आणि ही बघा जावई असला, ही बघा अवतार. ही काय काय आणलंय ह्याच्यात? हा हे असे कपडे घेऊन फिरताय काय नुसतंच बोंबलत?
हा बघितला का अवतार?
अरे सासूबाई तुझ्यासाठीच कपडे घेऊन आलोय मी म्हणलं.
हा हाय का शर्ट घालायला नीट? हा गुंड्या असं धरलं तरी तुटायला लागलं, निघायला लागल्या. पॅन्ट धरली तरी फिटन पार पॅन्ट. हा हा काढते काढते.
आता पॅन्ट काढते का जावायची का काढू? हा हा हा?
नाही बाबा
काढू का पॅन्ट? हा मग लय ते पोरीला नीट करायला शिकवाय सोडून भलतं तुझ्या नाटकात काय?
काय नाही गरज,
हा कळत नाही काय?
नाही कळत मला. जा,
हा सासू म्हणते सासू, हा तिला शिकवायचं थोडंफार ज्ञान.
तिला ज्ञानच शिकवलंय.
तिला पन्नास वेळा फोन करत नाही तू अजिबात.
ए फोन करीन जा, पोरगी माझी, मोबाईल माझा आहे, बॅलन्स माझा आहे, मी फोन करीन नाहीतर काय पण करीन.
अरे काय पोरगी सांगते मला मम्मीचा बॅलन्स संपला, बॅलन्स सोडा. आम्ही सोडतो तेव्हा तुम्ही मोठा मोठा बोलताय, म्हणजे बॅलन्स आमचा सगळं आमचं.
कधी सोडलाय, कधी सोडलाय बॅलन्स?
पोरीला इच्छा पोरीला.
मग आमच्या घरी आल्या पाच पाच किलो मटण खातात, ती कुठं गेलं? हा आठ आठ दिवस राहतात, पाच पाच किलो मटण खातात, ती कुठं गेलं?
अरे
असे असे करून हाडकं मोडीतात की तोडीतात की खातात वाचा वाचा.
स्वप्नात स्वप्नात सांगितलं काय पाच किलोमीटर खाते, स्वप्न पडतंय काय रात्रीचं?
पाच किलो मटण, पाच किलो मटण बोकडाचं मटण खातात, ते कुठं गेलं?
अरे बोकडाचं काय देता का खालचं? आ हा खालचं वरचं काय?
खालचं नाही वरचं खाता, खालचं कुठलं खाणार?
अरे स्वप्नात बघा स्वप्नात.
सगळं देतो आम्ही. मग तुम्हाला बोकडाच्या नळ्या नळ्या लागत यात, पळ्या पळ्या लागत यात, चांगला रस्सा रस्सा पळी, ती कसं जमतंय?
आ काय प पळ जाता का तळ जाता आम्हाला तरी जाता तरी याचा तरी दिली मला द- दहा दिवस हागाय आलं कार पार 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 हागत होता मी नुसता.
तरी तरी लागती, तरी तरी लागती. मग शी काय बोलताय बाई, असला माणूस.
हा अशी सासू असती बाई, जावायला बसती बाथरूम मध्ये असं बसत होतं मला, असं चालायला लागत होतं, असं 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 चालत होतं मी, असं असं असं.
पुढच्या वेळेस जुलाबाच्या गोळ्या आणून ठेवते, जुलाबाच्या गोळ्या देते.
हा हा जुलाबाच्या असली सासू असती बाई, जावायला जेवाय बोलवायचं, पाच किलो मटण आणलं म्हणायचं आणि अं, खाली बसलं की असं चालायची वेळ येते आमची. आ आ आ त्या पोरीला पण तसं शिकवलं या.
कशाला खायचं मग एवढं? हाताने कमी खायचं ना, हा हाताने कमी खायचं ना.
तुझी पोरगी कोण आहे?
पोट तुमचं आहे, मग काय अन्न तुमचं आहे? काय अन्न आमचं आहे, पोट तुमचं, पोट तुमचं असलं तरी अन्न आमचं आहे.
आता मी मी शेवटचं सांगतोय,
खाण्याचा विचार तुम्ही करायचा, किती खायचं किती नाही खायचं ते तुम्ही ठरवायचं, कळलं का? पुढचं परत काय बोलायचं नाही, परत पुढचं काय बोलायचं नाही, परत भांडणं घेऊ घेऊन इकडं आमच्या इकडं अजिबात यायचं नाही, समजलं का?
शेवटचं सांगतोय मी, शेवटचं.
कळलं असेल तर लगेच निघायचं.
पोरीचे कपडे आणल्यात, पोरीचे कपडे आणल्यात. आज मी इथं कपडे टाकतो आणि उद्या तुझी पोरगी आणून इथं आपटतो.
माझ्या पोरीचे काय एवढेच कपडे आहेत काय? माझ्या पोरीचे चार कपाट भरल्या तर एवढ्या कपड्याने काय? जा तुझे तू कपडे घेऊन.
उद्या उद्या तुझी पोरगी इथं हजर असन.
ए निघ जा, निघ.
हा आता मी सांगतोय, पोरगी उद्या तुझी इथं हजर असन. आज कपडे, उद्या पोरगी, आणि चौथ्या दिवशी मी पण इथं असन.
तू कशाला येतो आता इथं आमच्या बोखांडी बसायला परत?
मग घर जाय होऊन द्या मला पण, तिला जमत नाही मग तुम्ही घाला मला करून सगळं.
घर जावई मग लग्नात बोली करायची ना आम्हाला घर जावई व्हायचंय म्हणून. आता काय सगळं झाल्यावर घर जावई घर जावई, त्या आधी बोलायला येत नव्हतं काय घर जावई व्हायचंय?
बघू
आम्ही लग्नच करून दिलं नसतं घर जावई म्हणल्यावर.
उद्या येतो मी, उद्या बघतो बघतो उद्या.
आणि आम्हाला माहित होतं घर जावईच म्हणणार आहे. काय रे तुझ्याकडे?